नमस्कार, मी संजय शिवराम मेहेंदळे, माळनाका परिसरात राहतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची हनुमान तरुण प्रौढ व्यवसायी शाखा जी आपल्या स्टेडियम परिसरामध्ये भरते त्या शाखेचा मी स्वयंसेवक आहे. <clears throat> आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं दक्षिण रत्नागिरी जिल्हा त्याचा व्यवस्था प्रमुख म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज आमच्या शाखेचा उपक्रम असा आहे की नागरी शिष्टाचार या संदर्भामध्ये जनजागृती करावी आणि विशेषतः वाहतुकीचे नियम लोकांनी पाळावे, त्यांना त्याची जाण करून द्यावी आणि त्यांना ते पाळण्यासाठी उद्युक्त करावं या दृष्टीने सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत असा फलक घेऊन आमचे स्वयंसेवक हे जनजागृतीसाठी शहरातल्या मोक्याच्या परिसरामध्ये म्हणजे मारुती मंदिर परिसरामध्ये उभे राहणार आहेत. तो कार्यक्रम आता सुरू झालेला आहे आणि आमचे बारा स्वयंसेवक आत्ता या कार्य कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.